नागपुरातल्या मेयो रुग्णालयाच्या प्रशासनिक इमारतीत सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणाहून काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वायर चोरी झाली होती. माजी सुपरवायझरनंच आपल्या 3 साथीदारांसह मिळून ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं आहे. पोलिसांनी चौघांना अटक केली असून चोरी गेलेला मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला आहे.
मेयो रुग्णालयाच्या प्रशासकीय इमारतीत सध्या बांधकाम सुरू असून तिथेच इलेक्ट्रिक वायर आणि फिटिंगचं सामान साठवून ठेवलं होतं. सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वायर चोरी झाल्याची तक्रार तहसील पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाची चौकशी करत असताना पोलिसांना एका कारमध्ये वायर वाहून नेल्याचे CCTV footage हाती लागले. या सुगाव्याच्या आधारे पोलिसांनी तपासाची दिशा आखली आणि संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला. चौकशीत सतीश बिसेन नावाच्या माजी सुपरवायझरनं ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं. विशेष म्हणजे सतीशनं 3 महिन्यापूर्वीच आपलं काम सोडलं होतं. त्यानं आपला मित्र हंसराज फुलारे आणि कॅब चालक निखिल उमरे यांच्या मदतीनं चोरी केली. चोरी झालेला सर्व माल कुख्यात कबाड व्यापारी जहान अली याला विकण्यात आला होता. पोलिसांनी चौघांनाही अटक केली असून 3.5 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचा चोरीचा इलेक्ट्रिक वायर जप्त करण्यात आला आहे.
यातील जे आरोपी आहे ते CCTV footage आणि टेक्निकल ॲनालिसिसच्या मदतीने आपण 6 तारखेला चोरी करणारे 2 आरोपी यांना अटक केलेली होती. त्यांची नावं सतीश लक्ष्मण बिसेन आणि हंसराज पारसलाल फुल्लारे. ते चोरी करून घेऊन जायचे आणि पुढे MIDCचा रेकॉर्डवरील आरोपी जहान अली उर्फ बबलू खान याला विक्री करायचे. असा हे संपूर्ण गुन्हा होता आणि यामध्ये एकूण 32 बंडलं आपण रिकवर केलेली आहेत आणि ह्याचा तपास अधिक चालू आहे.